सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेने शहरातील निराधार आणि भटक्या श्वानांसाठी अत्याधुनिक डॉग शेल्टर उभारण्याचा निर्णय घेतला. सुमारे 2 कोटी रुपयांच्या खर्चातून हे शेल्टर उभारलं जाणार असून ते ॲनिमल बर्थ कंट्रोल ABC आणि Animal Welfare Board of India AWBIच्या मानांकानुसार बांधलं जाईल. या शेल्टरमुळे श्वानांचे कल्याण, सुरक्षितता आणि शहराच्या स्वच्छतेला मोठा हातभार लागणार आहे. शहरातील कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे आणि त्यांच्या कल्याणासाठी आम्ही हे शेल्टर उभारतोय. येथे केवळ आश्रयच नव्हे, तर श्वानांची नसबंदी, लसीकरण आणि पुनर्वसनाची सुविधा उपलब्ध होईल. पुढील टप्प्यात मुक्त कोंडवाड्या मध्ये गाय, घोडे, अन्य भटकी जनावरं यांच्यासाठी 22,000 चौरस फूटमध्ये निवारा केंद्र करणार आहे. पुढील टप्प्यात मुक्त कोंडवाड्यामध्ये गाय, घोडे, अन्य भटके जनावरं यांच्यासाठी 22,000 फूटमध्ये निवारा केंद्र करणार आहे. आयुक्त श्री सत्यम गांधी, उपायुक्त श्री निखिल जाधव यांनी सांगितलं की हे शेल्टर सांगलीला प्राणीमैत्रीपूर्ण शहर म्हणून ओळख मिळवून देईल. स्थानिक पशुवैद्यकीय तज्ज्ञ आणि स्वयंसेवी संस्थांसह आम्ही हे काम जलद गतीने पूर्ण करू. नागरिकांचा सहभाग यशस्वीतेसाठी महत्त्वाचा ठरेल. महापालिकेच्या या उपक्रमाच्या पुढील टप्प्यात भटक्या जनावरांसाठी स्वतंत्र कोंडवाडा, सुरक्षेसाठी कंपाऊंड भिंत व प्राण्यांसाठी मुक्त संचार क्षेत्र विकसित करण्यात येणार आहे. ठळक वैशिष्ट्य: 1. एकूण 28,406 चौरस फूट जागेमध्ये दोन टप्प्यात प्रकल्प. 2. पहिल्या टप्प्यात 6552 चौरस फूट क्षेत्रामध्ये डॉग शेल्टर युनिट. 3. 150 श्वानांना ठेवण्याची क्षमता. 4. दैनंदिन कामकाजासाठी कार्यालय. 5. जखमी श्वानांवर उपचारासाठी तज्ज्ञ पशुवैद्यकीय अधिकारी. 6. स्वतंत्र वॉशिंग युनिट. 7. आजारी व रेबीज श्वानांसाठी विलगीकरण कक्ष. 8. श्वानांच्या खाद्य साठवणुकीसाठी स्टोअर रूम. 9. कर्मचारी स्वच्छतागृह सुविधा. 10. श्वान दत्तक प्रक्रिया व नोंदणी कार्यालय. 11. श्वानांसाठी केअर युनिट. सांगलीवाडी येथील जकात नाका या ठिकाणी सदरचं निवारा केंद्र होणार आहे.
नमस्कार, मी निखिल जाधव, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. शहरातील भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येला आळा बसण्यासाठी तसेच त्यांच्या नसबंदी, लसीकरण आणि आरोग्यविषयक इतर प्रश्नांसाठी आयुक्त तथा प्रशासक श्री सत्यम गांधी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेने अत्याधुनिक अशा प्रकारचे एक डॉग शेल्टर किंवा श्वान निवारा केंद्र उभारण्याचं ठरवलेलं आहे. हे श्वान निवारा केंद्र हे ABC आणि ॲनिमल वेलफेअर बोर्ड ऑफ इंडियाच्या सर्व मार्गदर्शक तत्वांना मानीव ठेवून त्या पद्धतीनेच बांधण्यात येणार असून यामध्ये नसबंदी, लसीकरण तसेच भटक्या श्वानांच्या इतर आरोग्यविषयक गोष्टींची दक्षता घेतली जाणार आहे. एकूण सध्याच्या टप्प्यामध्ये 150 श्वानांना ठेवण्याची प्रक्रिया आपण इथे सुरू करत आहोत आणि पुढील टप्प्यामध्ये याचं विस्तारीकरण करून बाकीच्या जनावरांसाठी देखील हे निवारा केंद्र करण्याची तजवीज आपण करत आहोत. धन्यवाद.